एक डोळ्याचं आपण लवूच तर सुद्धा बघा भगवंताच्या नामाच्या नाही नामस्मरण करत राहायचं नामस्मरण म्हणून एवढ्यामध्ये जवळपास कमीत कमी एक हजार अभंगाची माझी साधना झाली इथं आल्यापासून आतापर्यंत खुशाल सकाळपासून संध्याकाळपर्यंत आपलं बघदा पेय खाद्य झालं की खुशाल चिंतन करत राहायचं म्हणून या त्यांचे टाकोनी चिंतन करावे स्मरण शंकराचे नरदेहा अलभ्य आलाव पार्वती वल्लभ गावगीती म्हणून एवढ्यामध्ये बघा दान करणारे लोक मला आवडतात महादेव सांगतात पार्वतीला पार्वती जे लोक दान करतात ना तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी अन्नदान करतात ना ते मला आवडतात त्याच्यानंतर मला योगी लोक आवडतात ज्यांनी योग केला एवढ्यामध्ये ते लोक मला आवडते त्याच्यानंतर मला ज्ञानी लोक आवडतात ज्ञानी लोकांना अभिमान नसतो बरं मला कॉल केला का मला बोलवलं का मला फोन केला का मी रिकामा आहे का जायला नाही आहे पद चांगला आहे पण पदाच्या पाठी मागचा फार अवघड आहे निर्माण अध्यात्म अध्यात्मनित्यम विनिवृत्त कामा आणि एवढ्या मध्ये सांगतो अशा प्रकारचं बघा एवढ्यामध्ये पातकाचा नाश आणि आपण सगळे पातकी आहे पाप पुण्य समान केलं म्हणून मनुष्य जन्म मिळाला पातकी म्हणून देवा शरण काहीतरी पाप होत काही पाप वाचिक पाप मानसिक पाप मी पाप सांगितले माणसाकडून अचानक रस्त्यानं चालता चालता एखाद्या किड्यावर मुंगीवर पाव पाव पाय पडतो आणि आपल्याकडून हत्ये होतो सहज म्हणून आपण देवाचं नामस्मरण केलं पाहिजे आपल्या जीवनाचा उद्धार केला पाहिजे आणि एवढ्यामध्ये तुम्हाला सांगतो महात्मे बघा एवढ्यामध्ये आपल्याला ते ज्ञान सांगत असतात म्हणून महात्म्याचं ज्ञान ऐकलं पाहिजे दा दान केलं पाहिजे सेवा केला पाहिजे कशी सेवा करावी सेवा करावी निर्मळ निर्मळ सेवा करायची लोकाला जेवणाऱ्याला वाटल्यापेक्षा जीऊ घालणाराला वाटलं पाहिजे स्वयंपाक कसा केला जीव घालणाऱ्याला आनंद जी। वाटला पाहिजे त्यानं आग्रह करू करू बघा तुम्हाला सांगतो यजमानाचं एवढ्यामध्ये तृप्त केलं पाहिजे आणि त्या वक्त्यानं मंडळीला तृप्त केलं पाहिजे त्या शिवनामाच्या बघा त्या ताटामध्ये ताट करुणी जगा उद्धरिले अभंगरूपी रूपी महाज्ञान जगी पेरिले जशी ती बावली भोजन देते तसं हे शिवनामाचं भोजन आहे त्याच्या वचनानं आपण तृप्त झालो पाहिजे तुझे वचने म्हणून अशा प्रकारची आपण सेवा केली पाहिजे सत्कर्मासाठी आपण पात्र झालो पाहिजे सत्कर्मासाठी आपण पात्र झालो पाहिजे किती एवढ्यामधून फिरत आलो आपण त्र्याऐंशी लाख नऊ हजार नऊशे नव्याण्णव आता हा शेवटचा जन्म मिळाला टाईम झाला आपला घड्याळ मला केव्हाच सांगू लागलं महाराज वेळ झाला चौऱ्याऐंशी होणी जन्म फिरतात प्राप्त नर वा छान पार्वती पते हर हर महादेव कस आहे कधी सुनबई असती ना तिला सासूचा धाक असतो जात चुच सोचेना ना जा सगळं इथंच पडणार आहे तू सोऱ्या केल्या वाईट वागला देवा धर्माला दान नाही केला कुलूप लावू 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 लाव, दहा पाच वर्ष निघून गेले मान हलायला लागली पांढरे केस झाले मुलाचं लग्न झालं सगळ्या चाब्या मुलाच्या हातात गेल्या आता मुलाला दहा रुपये मागितल्याशिवाय भेट पाहिजे म्हणून एवढ्यामध्ये बघा अशा प्रकारचं योगी